नमस्कार, मी कॉम्रेड जयश्री पाटील. गेली वर्षभर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीने हे आंदोलन सुरू होतं. बरेच आंदोलन झाले, रास्ता रोको झाले, जेल भरो झाले, 52 दिवसाचा संप झाला, तरीही सरकार काही निर्णय दिला नाही. त्याच्यामुळे वारंवार हे आमचे आंदोलन सुरूच होते. आझाद मैदान असू दे किंवा जिल्हा पातळीवर असू दे, तालुका पातळीवर असू दे, बरीच आंदोलनं केली. बैठका झाल्या मंत्र्यांसोबत, मग पण फक्त मंत्री आश्वासनं देत होते, निर्णय कोणताच होत नव्हता. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने असं ठरवलं की बेमुदत संप उपोषण आपण आझाद मैदान येथे सुरू करायचं आणि त्या अंगणवाडी सेविका मदतनीस त्याला त्यासाठी तयार झाल्या आणि 22 सप्टेंबरपासून आम्ही बेमुदत उपोषणासाठी आझाद मैदान येथे बसलो आणि 3 दिवस भयंकर पाऊस मुंबईचा होता. त्या पावसामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस उठल्या नाहीत, कृती समितीचे नेते उठले नाहीत. त्याच्यातून पोलिसांचा भयंकर त्रास होता, पण वरती छत नव्हतं, खाली बसायला काही नव्हतं. त्याच्यामध्ये सुद्धा त्या आझाद मैदानाच्या मातीत आम्ही बसून राहिलो आंदोलन करण्यासाठी, कारण GR निघूसपर्यंत आपल्याला तिथलं उठायचं नव्हतं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आदित्यताईंनी आमची बैठक बोलवली, मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं की आम्ही मानधनवाढ करणार आहोत आणि आमचा निर्णय झालेला आहे. पण आम्ही आदित्यताईंना सांगितलं की जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, उपोषण मागे घ्या, आंदोलन सुरू ठेवा असं सरकारचं म्हणणं होतं. पण आम्ही आमच्या निर्णयावर ठाम होतो, निर्णयावर ठाम होतो. त्याच्यामुळं 25 तारखेला ज्या महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तिथं आझाद मैदानावर येणार होत्या जेल भरोसाठी आणि तो जेल भरो यशस्वी झाला आझाद मैदानावरचा. आणि मग सरकारला बेमुदत संपाचं, सॉरी, बेमुदत उपोषण आणि जेल भरो हे आमच्या आंदोलनाचं यश होतं मोठं. आणि मंत्री लोकांना किंवा महिला बालकल्याण मंत्री होत्या, त्या सचिव होत्या अनुप ठाकूर, या सगळ्यांना भाग पाडलं अंगणवाडी कृती समिती आणि एक ताकद मोठी होती. ह्या सगळ्यांना आम्हाला यश मिळालं की आदरणीय आदितीताई तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांची भरघोस मानधनवाढ केली, त्याबद्दल मी यांना धन्यवाद देते. आणि हा लढा आम्ही बरेच कष्ट उपसले, बरेच त्रास सहन केला. ह्या सगळ्या त्रासातून आज मोठं यश आम्हाला मिळालं महाराष्ट्रात अंगणवाडी कृती समितीला असं मी म्हणू इच्छिते. आणि इथून पुढचा लढा मैत्रिणींनी संपलेला नाही आहे. अजून आपल्याला ग्रॅज्युएटीचा GR घ्यायचा आहे, पेन्शनचा GR घ्यायचा आहे, अजून इतर बऱ्याच आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी आपण लढत राहणार आहोत. पण आता एवढं मोठं यश आपल्याला मिळालंय त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना पण, तुम्ही आमच्या पाठीशी राहिलात कृती समितीच्या, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना पण मी धन्यवाद देते. आणि कृती समितीची एक ताकद म्हणून आज कृती समितीला पण धन्यवाद देते आणि संपवते. धन्यवाद.